नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आज आपण टरबुजाच्या प्लॉटमध्ये आहोत. अ, हा टरबुजाचा प्लॉट जवळपास एक महिन्याचा आहे आणि एक महिन्याचा प्लॉटला अ, कसा असला पाहिजे अ, याचं हे खास एक उत्तम उदाहरण इथं आहे. आणि बेडचं अंतरसुद्धा खूप अ, छान टाकलेलं आहे. आणि हे जे शेतकरी आहेत हे प्रथम वर्ष यांचं आहे, म्हणजे सुरुवातीला यांनी आजपर्यंत लावलं नाही, हे पहिलं वर्ष आहे की यांनी टरबूज लावलं. पण खरंच टरबूज लावताना आपण कुठली काळजी घेतली पाहिजे, तर नवीन शेतकऱ्यांनासुद्धा हे अ, खूप अ, या या शेतकऱ्याचं काम वाखाणण्याजोगं आहे. म्हणजे एवढं चांगलं त्यांनी पद्धतशीर काम केलं की अ, जे नेहमीचे लोक आहेत ते सुद्धा करू शकत नाहीत. अ, या पद्धतीनं या नवीन शेतकऱ्यांनी यांच्या शेतामध्ये केलं आहे. व्यवस्थित अ, बेड टाकले, व्यवस्थित त्या पाईपमधातून पाईपलाईन टाकल्या, दोन ठिकाणी टाकले. म्हणजे जसं ल- अ, हे क्षेत्र लांब लांबीला जास्त आहे, तर लांबीला जास्त असताना सुद्धा अ, पाणी कुठं कुठं चढ उताराचं आहे त्या हिशोबाने यांनी बरोबर मधामध्ये पाईप टाकून इकडे पाणी गेलं पाहिजे, अ, विरुद्ध दिशेला गेलं पाहिजे आणि उत- अ, या दिशेला आलं पाहिजे. अशा पद्धतीनं व्यवस्थित प्लॅनिंग करून व्यवस्थित ड्रिपच्या लाईन टाकून व्यवस्थित मधात पाईप टाकून प्रत्येक वेलीला पाणी मिळालं पाहिजे. प्रत्येक बेडच्यावर जी म- अ, पाय <clears throat> अ, म- नळी टाकलेली आहे त्या नळीतून प्रत्येक याला पाणी गेलं पाहिजे. या पद्धतीनं व्यवस्थित नियोजन याचं केलेलं आहे. आणि त्याचाच परिणाम हा एवढा चांगला इथं दिसून येतो की एक महिन्याचा प्लॉट असतानासुद्धा पूर्ण दोन्ही बाजूनं भिडला आलेला आहे, मधात जागा नाही, अशा पद्धतीनं प्लॉट झाला. आणि आता उन्हाचं टेम्परेचर जास्त असल्याकारणानं हे अशाच पद्धतीचा प्लॉट पाहिजे. आता प्रत्यक्ष मी तुम्हाला प्लॉट दाखवतो मित्रांनो. शेतकरी मित्रांनो बघा, हे अ, खूप लांबीचं शेत आहे. लांबीचं शेत असताना सुद्धा इथं यांनी या या आवडामध्ये इकून इकडे पाईपलाईन टाकलेली आहे. अ, त्याच्यामुळं कसं त्या कमी अंतर असून सुद्धा यांनी दोन दोन पाय मधामध्ये पाईपलाईन टाकले आहे. ते तिकडे पाणी जाते व्यवस्थित आणि इकडे पाणी जाते व्यवस्थित. अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो हा प्लॉट एवढा चांगला दोन्ही गुण भिडलेला आहे. तर याची प- प्लॉट वाढायला वाढायला काय पाहिजे, याची उंची वाढलेली पाहिजे, पानं चांगली झाली पाहिजे. प्लॉट एकमेकाला भिडल्याचं कारण असं आहे की जी समोर फळं लागतील ते उन्हामध्ये त्याला चट्टे पडू नये, ते पानानं झाकलेले असावे. याच्यासाठी आपण प्लॉट हा जास्त वाढलेला पाहिजे उन्हाळ्यामध्ये. त्यासाठी सांगतो की पाण्याचं नियोजन व्यवस्थित करा, अति पाणी देऊ नका, अति पाणी दिल्यानं वाढ होत नाही. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, सेटिंगपासून थोडं थोडं पाणी वाढवा, म्हणजे तो प्लॉट चांगला व्यवस्थित वाढ बी चांगली होईल त्याची आणि एकमेकाला तो अ, भिडेलसुद्धा. या पद्धतीचा प्लॉट एक अ, अत्यंत सुंदर असा प्लॉट इथं सध्या आहे. हे बघा, सेटिंगसुद्धा मी दाखवतो तुम्हाला की हे बघा, एका एका वेलीला ही एक एक वेल आहे, ही एक वेल आहे, हिला हे दोन फळं आहेत.
आता ही जे हे जे पूर्ण बुंद आहे हे जवळपास एका विलेला तीन तीन चार चार सेटिंग आहेत. या पद्धतीनं सेटिंग खूप छान झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि याला सध्या आता जवळपास आता एक कालच फवारा झाला. याच्या फुलामध्ये अळी होती तर हिच्यावर कोराजन आणि ॲमिस्टार टॉप हे घेतलेलं आहे. आणि फुलामधली अळी आता थोडंसं ढगाळ वातावरण होतं तीन चार दिवस, त्याच्यामुळे थोडासा अटॅक होता. तर याची सेटिंग पूर्णतः कंप्लीट झालेली आहे. त्याच्यामुळे याच्यावर कोराजन आणि ॲमिस्टार टॉप हे दोन, एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक सोबत स्टिकरसुद्धा घेतलेला आहे. असा एक फवारणा झाला. आता याला तेरा चाळीस तेरा सुरू करायचा. बारा एकसष्टचा एक डोस राहिलेला आहे, तो सुद्धा आज देण्यात आला देण्यात येणार आहे. आणि उद्यापासनं परवा दिवसापासनं इथं जवळपास तेरा चाळीस तेरासोबत एक किलो बोरान द्यायचा आहे. त्यानंतर एक डोस कॅल्शियमसोबत बोरान द्यायचा आहे. अशा पद्धतीनं इतर ट्रीटमेंटसुद्धा या खताबद्दल इथं सुरू आहे. आणि वेळोवेळी जसं जसं वाटेल तसं तसं फवारण्याचं नियोजन इथं करण्यात आहे. यावर्षी थोडंसं भुरी डावणीचं नियो नियोजन चांगल्या प्रकारे प्रत्येकाने केलं पाहिजे, कारण यावर्षी रोगाचं प्रमाण थोडं जास्त आहे भुरी आणि डावणीचं. मधातच भुरी येते कुठं कुठं, त्याच्यामुळे प्लॉट असं म फळांची साईज होत नाही. तर फळाची साईजही झाली पाहिजे, त्यासाठी फुगवणीसाठी व्यवस्थित खतंसुद्धा घेतले पाहिजे. तेरा चाळीस तेरानंतर तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस चालू करा. तेरा झिरो पंचेचाळीस नंतर मग डायरेक्ट तुम्ही झिरो साठ वीससुद्धा देऊ शकता. त्यानंतर झिरो बावन्न चौतीस देऊ शकता. या पद्धतीनं फळ साईज वाढवण्यासाठी खताचं नियोजन करा. आणि थोडेसे ॲमिनो ॲसिड बेस जे टॉनिक असतात ते सुद्धा मधामध्ये सोडत राहा, म्हणजे हिरवेपणा वेलेमध्ये टिकून राहिला पाहिजे. फवारणीसुद्धा एखादं चांगलं टॉनिक घेत राहा. आणि मायक्रोन्यूटनचं जवळपास ड्रीपमधून मायक्रोन्यूटन सोडत जा. आर शिपचे मायक्रोन्यूटन खूप स्वस्त आहे, त्याच्यामुळे त्यांची क्वालिटीसुद्धा चांगली आहे. मायक्रोला म्हणून ते सुद्धा तुम्ही सोडलं तर फार चांगलं, ते स्वस्त आणि चांगलं क्वालिटीसुद्धा त्याची आहे. त्याच्यामुळे तेही सोडलं जवळपास एक एकरी दोन लिटर जरी सोडलं तरी निश्चित त्याचा फायदा आपल्याला चांगला होईल. शेतकरी मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी.